भगत्या पाणीने वाघाच्या चालीने हिंदुत्व पाण्याने महाराष्ट्र गाजवला रणरणत्या वाटेने निधड्या तू छातीने दिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला घेतलास तू बसा धर्मविरांचा

बांधवांची भगिनींची ताकद पहावी तर या अकोल्यात यावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो पंढरपूरला जसे लाखो वारकरी जातात भक्तजनांची मांदियाळी असते तशीच ही आदिवासींची मांदियाळी आज झाली आहे इथं बहुजन समाजाची मांदियाळी या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून अकोला हा आजच्या दिवशी आदिवासींची पंढरी झालेला आहे ऐसा मतलब जल जंगल जमीन पर्यावरण का रक्षण करना रहा आदिवासी आदिवासी हमारा गर्व है आदिवासी हमारा गर्व है आदिवासी हमारी शान है आदिवासी ही इस देश का स्वाभिमान है